दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून रवी भवन नागपूर या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेण्यात येत आहे. या बैठकी या बैठकीला आवर्जून उपस्थित नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय संदीपजी मेश्राम,
जय भीम.
नागपूर महासचिव संजयजी सरदार.
सर्व पत्रकार बंधूंना जय भीम, नमस्कार. आज आझाद समाज पक्षाच्या माध्यमातून पत्रकार प्रदेश पत्रकार परिषद घेऊन या नागपूर जिल्ह्यातील शासकीय प्रशासकीय जी यंत्रणा आहे त्याला अवगत करण्याचं काम आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करण्याचं काम करत आहोत. नागपूर जिल्ह्यामध्ये दहा रजिस्टर कार्यालय येतात आणि दहाही रजिस्टर कार्यालयामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये विक्रीपत्र हे बंद आहे. विक्रीपत्र का बरं बंद आहे अशी विचारणा संबंधित अधिकाऱ्याकडनं केली तर सांगतात ते की वरतून आदेश आणि वरतून आदेश. परंतु या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही आम- आझाद समाज पक्ष ज्या ग्राहकाच्या तक्रारी आहेत, ज्या जनमानसाच्या तक्रारी आहेत, त्या तक्रारी घेऊन आज आझाद समाज पार्टी उपस्थित पत्रकार बंधूंना आपल्याला एकच सांगायचं आहे की नागपूर जिल्ह्यामध्ये जो आता जे विक्रीपत्र बंद आहेत आणि जे विक्रीपत्र आता सध्याच्या परिस्थितीत ते लावून घेत आहेत, नोंदणीकृत करून घेत आहेत, ते आर एल आणि आखीव पत्रिकेवाले डॉक्युमेंट्स नोंदणी करून घेत आहेत. परंतु नागपूर शहरामध्ये रिसेल जे डॉक्युमेंट आहे, म्हणजे तीस पस्तीस चाळीस वर्षाच्या अगोदर शहरामध्ये एखाद्या सोसायटीने एखादी प्लॉट असेल, त्याची विक्री झालेली असेल आणि त्याचं कर आकारणी टॅक्स असेल आणि एन I T कडे त्या लेआउटची नोंद असेल तर ते पण विक्रीपत्र सध्याच्या परिस्थितीत बंद आहे. आणि वरिष्ठ जे नागपूर जिल्ह्याचे जे जेडीआर आहेत त्यांना विचारणा केली तर ते सांगतात की आमच्याकडे असाही कोणताही अत्यादेश नाही.
तो त्यांच्या मनाचा कारभार आहे. आणि अधिकाऱ्यांना विचारणा केली असता अशा लक्षात येते की जो आता सध्याच्या परिस्थितीत आर एल आखीव पत्रिकाचा जो इश्यू आहे, परंतु नागपूर शहरामध्ये एन I T ची संस्था आहे ती दोन हजार दोन ला आलेली आहे आणि एन ए टी पी ची जी प्रोसेस आहे ती दोन हजार बारा ला आलेली आहे आणि एन ए एन I टीचा जो कायदा आहे, एन एम आर डीचा जो कायदा आहे दोन हजार एकोणीस ला या जिल्ह्यात लागू झालेला आहे. परंतु या कायद्याला अनुसरून नागपूर शहराच्या रजिस्टर कार्यालयामध्ये लाखो रुपयाची लूच मागून काही कार्यालयामध्ये विक्रीपत्र केल्या जातात. याचे संबंधित पुरावे आम्ही तुम्हाला देणार आहोत. आणि ज्या ठिकाणी कार्यालयामध्ये विक्रीचा करारनामा केला जातो आणि त्याच्यासाठी लाच लुचपत म्हणून तिथचा जो रजिस्टर आहे तो एका डॉक्युमेंटचे वीस ते पंचवीस हजार रुपयाची लुचपत मागतो. परंतु हा सर्व जो लुचपतीचा जो काळा पैसा आहे हा शासनाच्या तिजोरीत न जात.